नवरात्रात तुळजापूर नगर परिषद कोमात, घाणीच्या साम्राज्यातून भाविकांची कसरत. श्री क्षेत्र तुळजापूर येथे शारदीय नवरात्र महोत्सवाची धामधूम सुरू झाली आहे. देशभरातून लाखो भाविक दर्शनासाठी दाखल होत असतात. सर्व शासकीय यंत्रणा, आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, परिवहन विभाग या काळात पूर्णपणे ॲक्शन मोडवर असल्याचं दिसते. मात्र नगरपालिका मात्र स्वच्छतेच्या बाबतीत निष्क्रिय ठरली. ती कोमात गेल्याचं चित्र उभं राहिले आहे. विश्वनाथ कॉर्नरवर घाणीचे साम्राज्य. नवरात्रात हजारो भाविक ज्योत घेऊन तुळजाभवानी मंदिराकडे जातात, परंतु विश्वनाथ कॉर्नर परिसरात घाणीचं साम्राज्य निर्माण झाले आहे. या अस्वच्छ वातावरणातूनच भाविकांना बसस्थानकापर्यंत मार्गक्रमण करावे लागत असल्याचं दुर्दैवी चित्र उभे राहिले आहे. दुर्गंधीमुळे आणि रस्त्यावर साचलेल्या कचऱ्यामुळे भाविकांचा प्रवास त्रासदायक होत आहे. लाखो रुपयांचा निधी, पण स्वच्छता शून्य. तुळजापूर तीर्थक्षेत्र असल्यामुळे आणि नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून दरवर्षी लाखो रुपयांचा निधी स्वच्छता, पाणी पुरवठा व इतर सोयी सुविधांसाठी उपलब्ध करून दिला जातो. मात्र वास्तव्यात स्वच्छता ही कागदावरच दिसून येते. स्थानिकांचा आरोप आहे की स्वच्छतेसाठी नियुक्त खासगी कंपनीने केवळ नावापुरते काम केलं असून प्रत्यक्षात शहराच्या रस्त्यांवर कचऱ्याचे ढिगारे, नालेसफाईचा अभाव आणि कीटकनाशक फवारणीवर टंचाई जाणवत आहे. सुपरवायझर आउट ऑफ कव्हरेज. स्वच्छतेची जबाबदारी नगर परिषदेकडून एका खासगी कंपनीकडे सोपवण्यात आली आहे. मात्र सदर कंपनीच्या सुपरवायझरला विचारणा करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी आपले फोनच बंद केल्याचं समोर आले. परिणामी तुळजापूर शहरातील स्वच्छता नक्कीच कोणाच्या जबाबदारीवर आहे, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. अशा बेजबाबदार कंपनीवर कोणती कारवाई केली जाणार, याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. ब्लिचिंग पावडरचा अभाव. यात्रेच्या काळात पाणी व स्वच्छता व्यवस्थापनाला प्राधान्य द्यायला हवे, मात्र ब्लिचिंग पावडरचा वापर होत नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. यामुळे संसर्गजन्य आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. भाविकांच्या आरोग्याशी थेट खेळ खेळला जात असून याबाबत प्रशासन गांभीर्यतेने कारवाई करत नाही, ही बाब संतापजनक आहे. मुख्य अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह. अस्वच्छतेबाबत सातत्याने तक्रारी होत असताना देखील नगर परिषदेचे मुख्य अधिकारी गप्प का आहेत, असा सवाल भाविक व नागरिक उपस्थित करत आहे. स्वच्छता फक्त कागदावर दाखवून प्रत्यक्षात दुर्लक्ष करणे ही मोठी बेफिक्री मानली जात आहे. लाखो रुपयांचा निधी येतो, तरीही यात्रेच्या काळात अशी दुर्दशा का दिसते? स्वच्छतेचा खर्च नेमका कुठे जातो, या प्रश्नांची उत्तरे नागरिकांना हवी आहेत. भाविकांची नाराजी. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने देशभरातून तुळजापुरात दाखल होणारे भाविक स्वच्छतेच्या अभावामुळे नाराज झाले आहेत. तुळजाभवानीच्या दर्शनाला आलो, पण शहराच्या रस्त्यांवर प्रचंड घाण आणि दुर्गंधी आहे, अशी प्रतिक्रिया एका भाविकाने दिली. पवित्र यात्रेत येताना आरोग्याचा धोका पत्करावा लागतो, हे प्रशासनाचं अपयश आहे, असं आणखी एका भक्ताने सांगितले.
तातडीची गरज स्वच्छता व कारवाई. भाविकांच्या आरोग्यासाठी आणि तीर्थक्षेत्राची प्रतिमा टिकवण्यासाठी स्वच्छता व्यवस्थापनात तातडीने बदल करण्याची गरज आहे. संबंधित स्वच्छता कंपनीवर कारवाई करून.